शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज रात्री आणि मध्यरात्रीला हवामान खात्याने राज्यातील काही भागांना जोरदार पावसाचा इशारा तर काही जिल्ह्यांना ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा दिला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्री विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर या परिसराला मोठ्या मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच कोकणपट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा आज रात्रीला देण्यात आला आहे. मित्रांनो, सोलापूर तसेच अहमदनगर जिल्ह्यात पाहिले असता मध्यरात्रीला तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता असणार आहे. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील मध्यरात्रीनंतर ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव आणि मनमाडच्या परिसरामध्ये आज रात्री आणि उद्या देखील तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.